रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच बेंगलोर येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय आहे. तसेच पुणे गुलटेकडी व सोलापूर मार्केट ही बंद असणार आहे एक दिवसासाठी, तर त्याची सूचना आपल्याकडे आहे, तर तीही सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडीतील भाव. पुणे गुलटेकडी आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. फुलगोळा साईज नवीन कांदे चार हजार रुपयापासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. त्या खालोखाल सुपर प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे आणि लोकशाहीच्या या प्रक्रियेत राज्यातील प्रत्येक नागरिकाला सहभागी होता यावे यासाठी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गुलटेकडी मार्केट यार्डातील मुख्य बाजारासह उपबाजार बंद ठेवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथेही वीस नोव्हेंबर रोजी मार्केट हे विधानसभा निवडणुकीमुळे बंद असणार आहे, याची नोंद आपण घ्यायची आहे. तर पाहूयात बेंगलोर येथील परिस्थिती. बेंगलोर येथे आज टोटल एक्क्याऐंशी हजार चौसष्ट कांदा गोण्यांची आवक ही आली होती. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे काही लॉट सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे पाच हजार सहाशे ते सहा हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची तीनशे ऐंशीपेक्षा जास्त गाड्यांची आवक होती, त्याला काही लॉटला पाच हजार पाचशे ते पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाले. मोठे साईज कांदे चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.